काँग्रेस पक्षाचा गोवाल दादा आगे बढ़ो,
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
कोण म्हणे येऊ नाही, कोण म्हणे येऊ नाही.
राशिका उभी.
गोवाल दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या.
आज आम्ही महाविकास आघाडीचं मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते उदयसिंग दादा यांच्याकडनं करून घेतलेलं आहे आणि या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र आल्यानंतर आज निश्चितपणे एक चांगला शुभमुहूर्त आहे, गुढीपाडवा आहे. या गुढीपाडव्याला या मतदारसंघातील, लोकसभा मतदारसंघातील, NANDURBAR लोकसभा मतदारसंघातील सगळे मतदार असतील, जनता असेल, सगळ्यांना माझ्या वतीने आणि आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आजचा सण हा सगळ्यांना सुखी समृद्धी करणारा ठरो आणि या भागातले जे काही हुकुमशाही पद्धतीने जे तीन खिडक्यांचे जे काय सर्वसाधारणतः लोकांवर अत्याचार करणारे जे काही प्रकार आहेत सगळे थांबवण्यासाठी आजचा हा सण आम्हाला सगळ्यांना सुबुद्धी देईल आणि आम्ही सगळे महाविकास आघाडीच्या बरोबर राहू अशीच शपथ ह्या भागातील जनता घेईल, मतदार घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं आरोग्य, त्यांचं जीवन सुखी समृद्धी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितपणे या भागातील सगळे मतदार धनशक्तीच्या विरुद्ध जाऊन जनशक्तीबरोबर राहतील आणि ही जनशक्ती या देशामध्ये जी सुदृढ अशी जी लोकशाही आहे, राज्यघटना जी आपल्या देशाला ज्या राज्यघटनेने पूर्ण देश उभा केला आहे ती राज्यघटना एक आपली दैवत समजून या दैवताच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये चांगले दिवस या दिवस आणतील अशी मी आजच्या दिवसाला अपेक्षा व्यक्त करतो आणि मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि ही जनता आम्हाला निश्चितपणे या निवडणुकीमध्ये गोवाल पाडवीला महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे, राहुलजी गांधीचा जो उमेदवार आहे, त्या उमेदवाराला निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी इथे थांबतो.
पहिले NANDURBAR लोकसभा मतदारसंघामध्ये माझे बंधू भगिनींना गुढीपाडवाचे आणि Maharashtra चे नूतन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज आपण मुहूर्त शोधून इकडे कार्यालयाचे उद्घाटन केलं आहे, महाविकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन केलं आहे आणि आपण टॉप 10 खासदार, माजी टॉप 10 खासदार, माजी मंत्री, केंद्रीय मंत्री माणिकराव दादा गावित आणि बटेसिंग भैया यांची आपण आठवण केली आणि दर्शन घेतले आहे. तसंच आपल्याला मी हे सांगतो की हे महाविकास अण्णासाहेब पी के पाटील हे साहेबांचे आदर्श आहे, माझ्या वडिलांचे आदर्श आहे, माझेही आदर्श आहे आणि आज आम्ही महाविकास आघाडीचे मोठे नेते उदयसिंग दादा असो, के सी पाडवी साहेब आहे, प्रतिभाताई आहे आणि आम्ही सर्व इथे आज उद्घाटन केलं आहे. खरं तर हे महाविकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन जे केलं आहे, हे इथे उद्घाटन ह्यासाठी केलं आहे की ते तीन खिडकीचं कारभार आहे ते बंद करण्यासाठी केलं आहे, जनसंपर्क वाढवण्यासाठी केलं आहे, लोकांचे जे अडीअडचणी आहे त्यांनी कार्यालयावर यावं त्यासाठी हे मी कार्यालय ओपन केलं आहे. आणि ही लढाई खरं तर जनशक्ती वर्सेस धनशक्ती आहे आणि निश्चितपणे इथे महाविकास आघाडीची सीट निवडून येईल हे मी आशा करतो. धन्यवाद.